काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्याविरोधात सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे. निष्पाप लोकांचा जीव घेणारे अतिरेकी आणि पाकिस्तानला कायमचा धडा शिकवण्याची मागणी केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून अतिरेकी हल्ल्याविरोधात निदर्शने करण्यात आली. कल्याण पूर्वेकडील चक्की नाक्यावर शिंदे सेनेचे पदाधिकारी व महिला आघाडीच्या वतीनं अतिरेकी हल्ल्याचा तीव्र शब्दांत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शहर प्रमुख निलेश शिंदे, महिला शहर प्रमुख पुष्पा ठाकरे, उपजिल्हा प्रमुख राधिका गुप्ते, शाखा प्रमुख राजू उजगरे, माजी नगरसेविका राजवंती मडवी, रेखा उजगरे, सुभाष गायकवाड, निलेश कुंभार, हेमा भोसले, सनम शेख, रुखसाना मोकाशी, अन्नू डोंगरे आदींनी पहलगाम हल्ल्याचा तीव्र निषेध करत यावेळी महिला कार्यकर्त्यांनी पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्या.
आज अतिशय आजचा सूर्य ही एक हृदयद्रावक घटना घेऊन आलं आपल्याकडे. भारतामध्ये, जिथे आपण भारताचं नंदनवन समजलं जातो, असं काश्मीर या पहलगाम ठिकाणी अतिशय क्रूरतेने अतिरेक्यांचा हल्ला झाला. खरं तर भारतीय राज्यामध्ये अशी पहिली घटना आहे की पर्यटकांवरती, निष्पाप पर्यटकांवरती हल्ला केला गेला. त्याचा आम्ही आमच्या पक्षाकडनं जाहीर निषेध व्यक्त करतो. एक तुझी जात कुठली आणि गोळ्या घातल्या गेल्या. अतिशय हृदयद्रावक घटना होती आणि सकाळपासून विचलित करणारे, एक स्त्री मनाला, पुरुष मनाला, कोणालाही विचलित करणारे असे व्हिडिओ येत होते. अक्षरशः सकाळपासून व्हिडिओ बघून बघून आजार पण आलं सगळ्यांना. अशी घटना भारतामध्ये घडत चाललेली आहे. लेफ्टनंट द्विवेदी, 4 दिवसापूर्वी लग्न झालं होतं. केवळ युरोपचा त्यांना विजा मिळाला नाही म्हणून ते काश्मीरमध्ये आले आणि त्यांचा मिसेसचा एक व्हिडिओ दुपारी झाला की ती एक सुन्न मनाने, हातामध्ये लाल चुडा, मेहंदी सुकलेली नाही आहे, सिंदूर सुकलेलं नाही आहे आणि विषण्ण अवस्थेमध्ये आपल्या नवऱ्याकडे बघतीये. अरे, काय चाललंय भारतामध्ये? अरे, कुठला कलमा पडायला लावतात? तुम्हाला काय वाटतं, कुराणचं ज्ञान आम्हाला नाही आहे? कुराणचा पहिला कलमा असा आहे की कुराण हे सांगतंय की कुठल्याही निष्पाप माणसाला मारणं म्हणजे हा सगळ्यात पहिला गुन्हा आहे. हा कुराणचा पहिला कलमा आहे. अरे, आम्ही सांगतो अतिरेक्यांना, तुमचे कलमे हे मुसलमान नाही आहेत. ह्यांनी जात विचारून जे मारतात ते मुसलमान नाही आहे. खरा अल्लाचा बंदा असा असतो जो निष्पाप माणसाला मारत नाही, गुन्हा करत नाही, संरक्षण देतो. हे असले नीच अतिरेक्यांनी जी कारवाई केलेली आहे ना, मी तर म्हणते त्यांना अशी अद्दल घडावी की त्यांच्या येणाऱ्या 10 पिढ्यासुद्धा थरकाप झाला पाहिजे.
मी पाकड्यांना एवढंच सांगू इच्छितो, उरी तो झाकी है, पहलगाम अभी बाकी है. अरे, दूध मांगे तो खीर देंगे. पाकिस्तान को एक चेतावनी देता हूँ कि दूध मांगो तो खीर देंगे, कश्मीर मांगे तो चीर देंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.
आज इस्लाममध्ये, इस्लाम हा धर्म खरंच खूप चांगला आणि मोठा आहे. कुराण शरीफमध्ये मुंगीला मारण्याचा सुद्धा अधिकार नाही, तर माणसं कसे मारतील? मुसलमान जर सच्चा असेल तर तो माणसाला मारणारच नाही. मुसलमान जर तो कलमा पडत असेल, ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मदुर रसूल अल्लाह, तर तो माणसाला मारणार नाही आणि गुन्हा हा डोक्यावर घेणार नाही. मी एवढंच म्हणते की ज्या कोणी अतिरेक्यांनी हा भ्याड हल्ला केला असेल त्यांना त्वरित लवकरात लवकर तिथेच चिरला गेला पाहिजे, तिथेच मारला गेला पाहिजे आणि ह्या लोकांना ज्यांच्यावर भ्याड हल्ला झाला त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. एवढंच मोदी साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे.